बाई 6:30 वाजल्यात, पाऊस लय जोरात पडायला लागला आमच्या इथं. अरे वास राखी भिजली असेल राव, सगळं बाहेर आहे आमचं, नेट मध्ये अख्खी आमची वासर राव. प्रणय येतोय. असलं टेम्परेचर असलं, वातावरण असलं मग घरी ना गरम लय होतंय राव. आता गोट्यावर आले, घरी होतो, घरी जेवून बिवून आलो, मला गोट्यावर जाऊ. हट. आता काय गळलं हो, हे सगळं खराब झालं रे. शेट. 30 किलो भरा फक्त. त्याला मका आणि गाजर टाकले आम्ही अशी कट करून सगळ्यांना. सावका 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 प्लॅन चालू होता राव, लय माळल्यात आणि बरं झालं धुतली नाही आम्ही. या गोड्याला तर अजून धुतलं नाही रे, महिना महिना झाला असेल, महिना प्लस. किती झालं ते डॅन्ड्रफ कसं जमा आलं पांढरं पांढरं आणि तोंडावले माझ्या बसायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास वाजल्यात 11:30. आपण चाललोय गोट्यावरती. वर वासरांना पाणी दाखवायचे मला फक्त. अरे तेच गेला बाहेर आज, तो म्हणला मी दुपारी नाहीये, तेवढं काम करून मला परत जायचे गावात आणि तावड्यात पण जायचं आपल्याला. बघू आपल्याला एका ठिकाणी जायचंय, एकाची बैल बघायला. खाल्लं सगळं अमोन बहिणी आला जागेवर, याने कडबाच नाही खाल्ला. हो, चल टाकून देतो. 12 वाजता दाखवायचं पाणी, 11:30 वाजले, अर्धा तास आधी चाललेलो आहे. <laughs> त्याला कळलंय ना आता खायला टाकलंय, तो असंच करतोय. त्याला मका आणि गाजर टाकले आम्ही अशी कट करून सगळ्यांना. सावका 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 माझ्या व्यवस्थित फक्त हळूहळू. त्याला मकाच लय आवडते बरं का, गाजर कमी खातोय ती. जाऊ दे. अशी गाजर आहे ना अशी ना हे व्हायला लागलं, अशी चिडायला लागलं, अशी कडकडला काढल्यात आम्ही गाजर. मग अशी जी खराब झाली ती, ते अख्खा गोल फिरतो रे डायरेक्ट सगळा, तिकडूनच फिरलेला आहे तो, इकडून इकडून म्हणा आता.
2,000 years later.
आता बरोबर 3 वाजून 15 मिनिटं आलेले आहे. आणि आता ना बाई कपडे बिपडे सगळे ना चेंज करून आलो डायरेक्ट. अखे टाईट झालेत कपडे मला. 3 वाजून 15 झालेले बरोबर. टाईट झाले ते कपडे असं आहे ना, असं वागता पण खाली येत नाही व्यवस्थित. आणि असलं टेम्परेचर असलं, वातावरण असलं मग घरी ना गरम लय होतंय राव. आता गोट्यावर आले, घरी होतो, घरी जेवून बिवून आलो, मला गोट्यावर जाऊ. रितेश आणि आपला बंटी येतो वाटतं, बघू ते आल्यानंतर आपण वासरांना धुवायचं प्लॅनिंग चाललं आमचं. तर काय करायचं, कारण मॅन पॉवरच्या काहीच नाही होत. संतोष शेट नेमकी गाडी घेऊन गेलाय माई. आता पाणी पण आपल्याला नाही वरती इथं. <laughs> जरा दुष्काळात तेरा होय सगळा इकडं. सोय नाही सगळी व्यवस्थित प्रॉपर प्रॉपर केलं नाही एकदम, मग धुवायला बिवायला नाही का मेंटेन करायला एकदम इझी जातंय. अदरवाईज लय जीवाचं आलं होतंय. आमच्या अजून एक कापणीची मका राहिली, ती पण आणायची आज. नेमकं गणेश आणि ती तिकडे पत्रे काढते ती तळावड्यात, त्यांना ना सांगता येणार मला. बघू आता ज्यांच्यातलं कोणतरी आलं ना गाडी, मला तर गाडी चालवता त्याची थ्री व्हीलर, त्याच्यामुळं मी नेत नाही. पाणी नाही भरलं राव मी, पण मग कळी यांना यांना धुवायचा प्लॅन चालू होता राव. लय माळल्यात आणि बरं झालं धुतली नाही आम्ही. या गोड्याला तर अजून धुतलं नाही रे, महिना महिना झाला असेल, महिना प्लस. किती झालं ते डॅन्ड्रफ असं जमा आले पांढरं पांढरं. आणि तोंडावले माझ्या बसायच्या पोल बिल हलते राव सारखं. परत हरवलोय आम्ही, खाल्लंय आम्ही सगळं आज. सर सर रे कुट्टी आणायला लागणार आम्हाला. यात कुट्टी बसून अशी 30 एक किलो आणायला लागेल. काय कापाय जायचं प्लॅनिंग नाही बस वाटतं होत वाटतं, पण मी एकटाच वाटतं अजून, ही कोण आलीच नाही अजून. कुट्टी आणतो आज बाली करून तर आवडत तुमका कुट्टी आणायला लागते आम्हाला. 30 एक किलो आणले की आमचं काम होतंय सकाळ आणि संध्याकाळी आणि सकाळचं. कापलीत ना 30 किलो भरा फक्त. डन. 30 किलो कुट्टी घेतली, आपली पिशवी त्यांना दिली आणि त्यांची पिशवी आपल्याला घेतली. आपली पिशवी लय मोठी होती काहीतरी, आता 180ला भेटली ना, त्यांनी 150 रुपये घेतले यावेळेस आमच्याकडून. आजचं वातावरण लय बाकास राव, सेम असं वातावरण आहे ना, 2 आठवडे आले आमच्या इथे.
त्याच्यामुळे ना असं आहे ना, असं एनर्जी पण नाही राहत असं अंगात असं वाटते. आणि मला नेमकं सांधे वाहते आणि त्यामुळे जो बोट आहे ना अशी शेवट अशी जरा सुजल्यासारखे होत्यात बस, आणि थोडा जॉईंट पेन होतोय. कोणच नाही राव ते बसून तर काय एकटा करू मग मी. चला माझं गरम होतंय त्या नेटमध्ये पण, हवाच नाही लागत अजिबात तिथं. ती पसरून ठेवावं लागती तर परत असे वास वास राहतो हिला डायरेक्ट वास येतो वाटतं. त्यांनी लय पाणी मारलं रे याला, कारण ते किलो किलो विकतात ना, त्याच्यामुळे पाणी रेट वाढतात. वल्ली लई. चला आता घरी जाऊ राव.
2,000 years later.
बाई 6:30 वाजल्यात, पाऊस लय जोरात पडायला लागला आमच्या इथं. अरे वास राखी भिजली असेल राव, सगळं बाहेर आहे आमचं, नेट मध्ये अख्खी आमची वासर राव. प्रणय येतोय, मी झोपलो होतो अक्षरशः, मला ना प्रणयने फोन केला की ना वासर आहे ना राव भिजलो असं सगळी. अरे त्याच्या गोट्यावरच आहे, त्या प्रणयासाठी थांबलो राव मी इथं. पटक्यात सगळ्यांना आत घ्यायला लागेल. शेट राव सगळी बाहेरचे ना कंस गाजरा सगळे आतच आहे. शेट बाहेरच टाकलं सगळं, यांना आत घ्यायला लागेल वासरांना आता. अचानक पाऊस पडला राव एवढा, अख्खं गळलं राव. हट. आता काय गळलं हो, सगळं खराब झालं रे. शेट हे पण खराब झालं. लग गई लंका आज. याला यांना न्यायच लागणार आहे आत. हा. तिथं फार आंबवण्यात पाणी रे.
तिथे डबल नेट होत, जे डबल नेट होत भिजलीत वाटतं बघ.
हा कुठं डबल नेट बघ पाणी तिच्या. हा गोडीच भिजली जास्त, इथं सिंगल नेट होती ना.
ती पण भिजल्यात. आई.
दुर्बीण रे. मी झोपलो होतो राव, मी आता उठलो जस्ट बैठले हो.
तुला फोन केलता उठला नाही तर तू झोपूनच राहिला असता.
हा ना,
मी जे तुला फोनच नाही केला, आता करूच नाही शकत काय ते फोन करून काय करणार आहे.
काय करायचं आता?
मी आलो कागद टाकला जे चालू झाला का. मला वाटलं तो फोन लागला नाही म्हणून मी त्याला केला.
<laughs> एक एक आत न्यायला लागणार आपल्याला. गोड अख्खच भिजलं रे, वासर तरी ठीक आहे.
गोडा भिजलेले गोड्याची इथंच बस होत असं हे काय तिथे खाली आले बघ की पाणी
हा वाचलाय असा पण गोड अख्खं भिजलंय, आजारी पडतील सगळी. आता या दोघांना आम्ही आत बांधायचा प्लॅन चालू आहे, यांच्या डायरेक्ट खाली न्यायचं आहे गोट्या खाली. भिजलंय रे, आता काय करायचं यांना, आजारी बिजारी पडायची राव. आणि डायरेक्ट गाजरं खायला टाकून देऊ अख्खी, गाजर अख्खी खायला टाकायची डायरेक्ट सगळी.
खराब झालेली त्यातली
नाही नाही खराब नाही, ती खायला टाकली आता तर होऊन जाईल. आता इथं हात बांधून टाकतो वासरं इथं दोन.
इथं दोन वासरं बांधता येईन आपल्याला आणि गोड खाली न्यायला लागेल. चला जाऊन आता पटक्यात आत घेऊन यायला. हा सोडलं ना सकाळी तिकडून.
सोडलेली.
चल घ्या, चल चल फिर तिकडून.
अरे बांधलंय का?
फिरव तिकडं. घसरत मी चौकात.
बरं पडशील.
तिने मारला असते तर मग यांना डायरेक्ट बरगाड्या मोडल्या असते तिने रे. अख्खी गाजर खायला घालायला लागली आम्हाला. त्यांना पाणी लागलं.
सगळे खाते ते तुझ्या नाही तर तिकडे जाऊच नका, नाही तर डायरेक्ट तुम्हाला वास करायला त्याला पण टाकतो.
जाऊन दे. याला पण टाक ना, याला पण टाक, सगळ्यांना टाकून दे आता. आणि मका टाकून द्यायला लागेल आपल्याला, मका वाळवायला लागेल ना.
आत कुठं टाक
आत कुठं ठेवायची महिला?
ते आता येतच ते उद्या सकाळी तिच्या.
प्रक्रिया होईन का पण ना किडा होईन तिथं.
हा ते गठुडे काढ गोड नाही
काय म्हणला?
गोड्या म्हणलं का
खाता येते राहू दे,
हे कुठं टाकायचं
थोडं चाटतंय राहू दे ना.
ते नंतर कोणाला तरी टाक. अरे वंड ग वा वा चल आता 10 वाजेपर्यंत.
मी अरे थांब थोडा वेळ जरा, फक्त हे वल्ले बघू. याला पान लागले रे रे ते. हे काय आम्ही रात्रीपर्यंत खायला टाकून देऊ यांना. गाजर थोडीच राहिलीत, याला टाकले आम्ही. ओके सध्या पुरतं डन असं एवढं केलंय नियोजन जुगाडमध्ये गेले आता आम्ही. सध्या पुरतं ओके एकदम. नशीब गाई मारीत नाही रे त्याला, पलीकडच्याला. यांनी गाजर खाऊन टाकले अख्खी. आणि तो हळूहळू खातो आपला, खातो बरं आलं. चल ओके चल. अचानक जोरात पाऊस आला राव, अख्खा एवढा पाऊस आला ना, अख्खी भिजली ती तिघ. गोडता अजून बोललोय. याने मला फोन केला, मी झोपत उठलो. तुला फोन लागत नव्हता का?
काय माहित टुक टुक वाजत होत.
येऊ येऊ ये. हा हे ठेवले बरं आलं. इथं आमचं हे आहे ना कडबा आहे बारीक.
वा मला तर हास्य जत्रा झाली.
हा तर आली आज. जाऊन दे वळवा गाडी, जाऊन दे.
हसा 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 नाही हसा.